मंडळी, बैलगाडा क्षेत्र म्हणलं की आवर्जून नाव घेतलं जातं ते स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं. रणजित निंबाळकर सर यांना बैलगाडी क्षेत्रात प्रसिद्धी मिळवून देणारा बैल म्हणजे हिंदकेसरी सर्जा. रणजित निंबाळकर सर यांचा मध्यंतरी मृत्यू झाला. त्यांना आता न्याय मिळणार होता, तेवढ्यातच सर्जाबद्दल एक बातमी काल अचानक व्हॉट्सअपवर फिरायला लागली. बातमी होती सर्जाची विक्री झाल्याची. चला तर मग जाणून घेऊया की नक्की सर्जाची विक्री का करण्यात आली व रणजित निंबाळकर सर यांना बैलगाडी क्षेत्रात प्रसिद्ध करणाऱ्या सर्जा बैलाचा जीवन प्रवास नक्की कसा आहे हे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तुषार खडे आणि तुम्ही पाहताय ढिंच्याक मराठी. काल दुपारीपासूनच सर्जाच्या विक्रीची पोस्ट व्हॉट्सअपवर व्हायरल व्हायला लागली होती. पैलवान अभिजित भैया पवार व कुमार जयेश पवार फलटण यांनी सर्जाची विक्रमी खरेदी केलेल्याची बातमी समोर आली. पैलवान अभिजित पवार यांनी सर्जाला तब्बल 61 लाख रुपयांच्या किमतीवर खरेदी केलाय. सर्जाचा झालेला हा व्यवहार म्हणजे बैलगाडी क्षेत्रात ऑन पेपर केलेली सगळ्यात मोठी खरेदी म्हणून हा व्यवहार संपूर्ण बैलगाडी क्षेत्रात चर्चेचा विषय बनलाय आणि याबद्दल स्वतः पैलवान अभिजित भैया पवार यांनीच एका व्हिडिओच्या माध्यमातून सर्जाचा व्यवहार केलेली कागदपत्रे सर्वांच्या समोर दाखवलेली आहेत. आता पाहूया सर्जाच्या बद्दल थोडी सविस्तर माहिती. रणजित निंबाळकर सरांनी गौतम काकडे यांनी जेव्हा बैलगाडा खेळातून आपली निवृत्ती जाहीर केली त्यानंतर सर्जा बैल आपल्या दावणीला आणला. सर्जाचा जन्म हा सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील बनवडीच्या श्री विश्वास यादव यांच्या घरच्या गायीच्या पोटी झाला. विश्वास जाधव हे तसे पेशाने शेतकरी. दिसायला एकदम पांढरा शुभ्र व देखणा असणारा हा सर्जा बैल लहानपणापासूनच पळायच्या बाबतीत अगदी चपळ होता. सर्जा लहानपणी असतानाचे त्याचे मालक विश्वास यादव हे सांगतात की सर्जा स्वभावाला शांत व संयमी होता आणि तेव्हापासूनच सर्जाच्या अंगात पळण्याची रग होती. यामुळे विश्वास यादव यांनी तेव्हा त्याला तसा ट्रेन सुद्धा केलेला होता. त्यावेळी विश्वास यादव यांना एवढे मोठे पैरे मिळत नव्हते, वायदी सुद्धा द्यायला त्यांच्याकडे पैसे नसायचे. यामुळे ते सांगतात की सर्जाला तेव्हा कमी वयात चांगला पळत असताना सुद्धा तो चर्चेत आलेला नव्हता. याच यादव कुटुंबामध्ये साधारणतः 95 ते 96च्या काळामध्ये एक सर्जा नावाचा बैल त्यांनी पाळलेला होता. याचीच आठवण म्हणून यादव कुटुंबाने या बैलाचे नाव सुद्धा सर्जा असं ठेवलं होतं असं ते सांगतात. सर्जाला सुरुवातीला बऱ्याच नामवंत बैलगाडा मालकांनी मागणी घातली, परंतु विश्वास यादव यांनी हा बैल आपली आठवण असल्यामुळे तो पुढे सांभाळण्याचा निर्णय घेतलेला होता. याच दरम्यान अनेक आदत मैदानामध्ये सर्जाने बऱ्याच ठिकाणी एक नंबर करत गुलाल घेतलेला होता. तेव्हाच सर्जा अनेकांच्या डोळ्यात बसला.
याच दरम्यान एक मैदान आलं होतं. मैदान होतं वर्णेच्या आबापुरीचं. या आबापुरीच्या मैदानात उद्घाटनासाठी गौतम काकडे यांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं. मग गौतम काकडे यांना त्यावेळी विकास सरांनी हा बैल दाखवला. अगदी सुट्टीकडे जाताना या बैलाला ढकलत न्यावा लागला होता. पण जशी काही सर्जाची गाडी वळवून घेतली आणि नंतर त्या फेऱ्यात सर्जाचा जो पळ गौतम काकडे यांनी बघितला तेव्हाच त्यांनी ठरवलं की हा बैल आपण विकत घ्यायचा. बऱ्याच इकडच्या तिकडच्या चर्चा झाल्या आणि चर्चानंतर हा बैल 16,51,000 रुपयांना सर्जाचा पहिला व्यवहार ठरला आणि बैल गौतम काकडे यांनी त्यावेळी विकत घेतला. यानंतर सर्जाने बरेच दिवस गौतम काकडे यांच्या दावणीला दिवस काढले. याच दरम्यान अजितदादा केसरी, पार्थदादा केसरी, कोरेगाव, खटाव, कदमवाडी अशा बऱ्याच नामवंत मैदानामध्ये सर्जाने एक नंबर केला. त्यावेळी सर्जाचा पैरा असायचा तो सुसगावच्या बकासूर, फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बाब्या, याचप्रमाणे भारत केसरी बैजा अशा विविध बैलांच्या बरोबर सर्जाने पैरा केला. त्यावेळी सर्जाच्या गाडीवर प्रामुख्याने ड्रायव्हर असायचे ते विठ्ठल नाना बुतकर, याचप्रमाणे Soma driver, Shubham driver, Vaibhav driver असे ड्रायव्हर सर्जाची गाडी हाणत होती. या सगळ्याच्या दरम्यान गौतम काकडे यांनी अचानक बैलगाडा क्षेत्रातून निवृत्ती जाहीर केली आणि मग याच वेळी त्यांनी सर्जा बैल फलटणच्या स्वर्गीय श्री रणजित निंबाळकर सर यांना विकला. विशेष म्हणजे ज्या दिवशी गौतम काकडे यांनी निवृत्ती घेतली त्याच दिवशी हा व्यवहार झाला. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना बुतकर यांनी सर्जाला विकत घेतलं. याच दरम्यान बऱ्याच चर्चांना उधाण सुद्धा आलं. लोक म्हणायला लागली की सर्जाचं नियोजन निंबाळकर सर व विठ्ठल नाना यांना जमत नसतंय. पण सर्जा लहानपणापासून म्हणजे अगदी आदत वयातच त्याच्या अंगात पळायची कला होती. यामुळेच सर्जाला कुणीही थांबवणारं नव्हतं. मग हेच सिद्ध केलं ते भापकर केसरीच्या मैदानात सर्जा आणि बकासूरच्या जोडीनं भापकर केसरी मैदानामध्ये एक नंबर केला आणि सगळ्या चर्चांना फुल स्टॉप देऊन टाकला. तिथून जिंकायला सुरुवात केलेल्या या सर्जाने पुढे मथुर, कॉकटेल, सुंदर, साई, पक्षा अशा विविध बैलांच्या बरोबर पैरे करत अनेक ठिकाणी एक नंबर करून गुलाल केला. निंबाळकर सरांच्या नियोजनामध्ये सर्जाने हिंदकेसरीचं पेडगाव, निमसोड, वाठार, माळशिरस अशा विविध ठिकाणी एक नंबर केलाय. अवघ्या 3 वर्षांच्या काळामध्ये सर्जाने निंबाळकर सरांचं नाव संपूर्ण बैलगाडी क्षेत्रामध्ये टॉपला नेऊन ठेवलेलं होतं. आता फक्त सर्जाच नाही तर सर्जाचं नियोजन ज्यांच्याकडे आहे ते विठ्ठल नाना भूतकर यांचा सुद्धा यामध्ये महत्त्वाचा रोल आहे. कारण सर्जाचं नियोजन हे विठ्ठल नाना भूतकर स्वतः करत होते व सर्जाची गाडी सुद्धा तेच हाणत होते. यामुळे बैलगाडी क्षेत्रात जेवढा बैल महत्त्वाचा तेवढाच गाडीचा ड्रायव्हर सुद्धा महत्त्वाचा असतो. सगळं काही सुरळीत चालू होतं, परंतु नियतीला हे मान्य नव्हतं. निंबाळकर सर व सर्जाची ताटातूट झाली. अचानक निंबाळकर सरांना सर्जाला सोडून जावं लागलं. निंबाळकर सरांच्या मृत्यूनंतर हा बैल सरांच्या नावावरच पळत होता आणि जिकडे जाईल तिकडं सरांचं नाव मैदानाच्या फायनलमध्ये आणत होता. अशातच आता काल सर्जाच्या विक्री झालेल्याची बातमी समोर आली आणि संपूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये या व्यवहाराची चर्चा सुरू झाली. निंबाळकर सरांचा हा सर्जा आता फलटणच्या पवार घराण्याच्या नावावर पळेल व पवार घराण्याचं नाव आता प्रत्येक फायनलमध्ये हा सर्जा काढत असतो, यात कसलाही वाद नाही. जोपर्यंत हे बैलगाडा क्षेत्र आहे तोपर्यंत सर्जा व रणजित निंबाळकर सर या जोडीची आठवण मात्र प्रत्येक बैलगाडा शौकीनाला नक्कीच येत राहील. सर्जाच्या झालेल्या या विक्रीबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. याचप्रमाणे असेच बैलगाडा क्षेत्राशी निगडीत नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ढिंच्याक मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.